केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षणासाठी लढणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर त्यांचे एकेकाळचे साथी अजय महाराज बारसकर यांनी गंभीर आरोप केले आहे. सरकारने मराठा आरक्षणासाठी कायदा केलेला असताना आता आंदोलन कशासाठी, असा सवाल उपस्थित करत जरांगे हे कुणाचं तुणतुणं आहे, हे लवकरच समोर येईल, असे बारस्कर महाराज म्हणाले. गेल्या 3 दिवसांपासून उभयतांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. मराठा आरक्षणासाठीचा लढा टप्प्याटप्प्याने अधिक तीव्र करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी बुधवारी जाहीर केलंय. त्यानुसार शनिवारपासून राज्यभर रस्ता रोको करण्याचे आवाहनही जरांगे यांनी केले असून जिल्ह्याजिल्ह्यातील सकल मराठा समाज देखील रस्ता रोको आंदोलन करणार आहे. राज्य सरकारने देऊ केलेले 10% आरक्षण मान्य नसल्याने जरांगे यांनी मंगळवारी स्पष्ट केले. बुधवारी अंतरवाली सराटी येथे आंदोलनाची पुढील दिशा जाहीर करू, अशी भूमिका त्यांनी मांडली होती. त्यानुसार जरांगे यांनी आंदोलनाचे टप्पे जाहीर केले आहेत. मराठा आंदोलनात फूट पडल्याची चर्चा होत असताना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी योग्य काम केले आहे. अवघ्या 3 महिन्यात मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि बारस्कर महाराज यांचा वैयक्तिक वाद आहे, यात सरकारला ओढू नये. सरकारने एवढे चांगले काम केलेले असताना सरकारला बदनाम करू नये, अशी विनंती उदय सामंत यांनी केली आहे. पिंपरी चिंचवड येथील मोशी येथे डिफेन्स एक्स्पोचे आयोजन करण्यात आले आहे. या एक्स्पोचे उद्घाटन उद्या शनिवारी दिनांक 24 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. याविषयी माहिती देताना सामंत यांनी ही माहिती माध्यमांशी बोलताना दिली आहे. तर आमची फसवणूक झाली आहे. सगळे सोयरे तरतुदींची अंमलबजावणी होईपर्यंत एकही मराठा मागे हटणार नाही. आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत. इतर मागासवर्गीयांतूनच आरक्षण मिळावे अशी मराठा समाजाची मागणी आहे. असे असताना मराठा आरक्षणासाठीचा लढा टप्प्याटप्प्याने अधिक तीव्र करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी बुधवारी जाहीर केले. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह II Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.